नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे हे प्रकरण अभ्यासत आहोत. त्यामधील आपण सराव संच 1.2 मधील प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 2 मधील पहिला उपप्रश्न मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 2 मधील उपप्रश्न 2 आणि 3 हे सोडवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. आता हे बघा, समीकरण 2 काय आहे, प्रश्न दुसरा काय आहे, समीकरण x अधिक y बरोबर 5 हे 1 आहे आणि x वजा y बरोबर 3 हे 1 आहे. आता दिलेल्या समीकरणांचे आलेख काढण्यासाठी क्रमित जोड्या मिळवू. मग आता क्रमित जोड्या कशा मिळवायच्या हे तुम्हाला माहीत आहे. त्याप्रमाणे आता आपण काय करूयात, x अधिक y बरोबर 5 म्हणून x बरोबर 3, x बरोबर 5 आणि x बरोबर वजा 1 ह्या किमती घेतल्या आणि त्याप्रमाणे xच्या जागेवरती त्या ठेवून आपण याप्रमाणे ह्या yच्या किमती आपण मिळवल्या. तर y बरोबर 2 मिळाली, y बरोबर 0 मिळाली, y बरोबर 6 मिळाली. म्हणजे ह्या क्रमिक जोड्या काय मिळाल्या आपल्याला, 3 अधिक 5, x बरोबर 3 असताना 3 अधिक 5 बरोबर 3 अधिक y बरोबर 5 म्हणून y बरोबर 5 वजा 2 आणि y बरोबर 2 म्हणून x बरोबर 5 असताना 5 अधिक y बरोबर 5, y बरोबर 5 वजा 5 बरोबर y बरोबर 0 आणि x वजा 1 म्हणून वजा 1 अधिक y बरोबर 5 म्हणून y बरोबर 5 अधिक 1 बरोबर y बरोबर 6. हे झाले एका समीकरणाच्या क्रमित जोड्या. आता दुसरं समीकरण आहे x वजा y बरोबर 3 म्हणून y बरोबर 2 असताना x वजा 2 बरोबर 3, x बरोबर 3 अधिक 2, x बरोबर 5, y बरोबर वजा 5 म्हणून x वजा कंसात वजा 5 बरोबर 3, x अधिक 5 बरोबर 3, x बरोबर 3 वजा 5 आणि x बरोबर वजा 2 आणि हे आहे y बरोबर 0 म्हणून x वजा 0 बरोबर 3, x बरोबर 3. आता ह्या झाल्या आपल्या या दोनही समीकरणांच्या क्रमित जोड्या. आता ह्या आपण आलेख कागदावरती कशा काढायच्या ते बघू. आता हे बघा, हा एक आलेख कागद आहे, तर याचं x अक्ष y अक्ष आपण काढून घेतलेला आहे. त्यांचे प्रमाण पण इथे लिहिलेलं आहे काय आहे ते, आणि निर्देशक लिहून घेतलेले आहेत. आणि प्रमाण काय आहे दोन्ही अक्षांवरती 1 सेंटीमीटर बरोबर 1 एकक. आता हे बघा, आपण जसं आधीच्या उदाहरणामध्ये पहिल्या उदाहरणात बघितलं की आपण बिंदू कसे स्थापन करून घेतलेले आहेत निर्देशकांसहित, ते आपण बघितले. तसंच आता आपण या उदाहरणात सुद्धा आधी बिंदू स्थापन करून घ्यायचे आहेत. मग आता x अधिक y हे जे समीकरण आहे त्याचे बिंदू काय आहेत 3 2, मग आता 3 बघा कुठे आहे, हा 3 एक्स अक्षावरचा, 2 वाय अक्षावरचा, म्हणजे हा बिंदू इथे येतो, त्याचे निर्देशक इथे येतात. दुसरी क्रमित जोडी काय आहे? 5 0, म्हणजे 5 ही एक्स अक्षावरची, वाय अक्षावरची 0, म्हणून ही इथे येते. आणि त्याची तिसरी जोडी जी आहे ती आहे वजा 1 आणि 6, म्हणजे ती इथे येते बघा, वजा 1 आणि 6, म्हणजे वजा 1 कुठला, तर हा एक्स अक्षावरचा वजा 1 आणि वाय अक्षावरचा 6, म्हणून हा बिंदू इथे येतो, याची क्रमित जोडी इथे येते. आता हे जे आपल्याला 3 एकरेषीय बिंदू मिळालेले आहेत त्यांची यातनं ही एक सरळ रेषा आपण काढून घ्यायची आणि कुठल्या समीकरणाची ही रेषा आहे ते समीकरण इथे लिहायचं. एक्स अधिक वाय बरोबर 5, हे झालं एक समीकरण. आता दुसऱ्या समीकरणाचंही आपल्याला तसंच करायचं आहे. त्याचे जे 3 बिंदू आहेत ते आपल्याला लिहून घ्यायचे आहेत. म्हणून पहिला बिंदू आहे 5 2, एक्स अक्षावरचा 5, वाय अक्षावरचा 2, म्हणून हा बिंदू इथं आला. दुसरा बिंदू आहे, दुसरी क्रमित जोडी आहे वजा 2 वजा 5, वजा 2 म्हणजे हा एक्स अक्षावरचा वजा 2 आणि वाय अक्षावरचा वजा 5, म्हणून हा बिंदू इथं आला, त्याची क्रमित जोडी आपण इथे लिहिली. आणि 3 0, 3 0 म्हणजे एक्स अक्षावरती 3 आणि वाय अक्षावरती 0, म्हणून हा इथे आला बघा हा बिंदू आणि त्याची ही क्रमित जोडी. आता ह्या तीन जे बिंदू आपल्याला मिळाले आहेत त्याच्यातनं ही एक रेषा सरळ काढून घ्यायची आणि ते जे समीकरणाचे आहे ते समीकरण इथे लिहून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे की ह्या ज्या दोन रेषा आहेत त्या कुठल्या बिंदूमध्ये एकमेकीला छेदतात, तर तो बिंदू म्हणजे काय आहे, या समीकरणाची उकल आहे. मग त्या कुठं छेदतात तो बिंदू स्थापन करून घ्यायचा आणि त्या बिंदूच्या तिथे त्याचे निर्देशक लिहायचे 4 1 आणि उकल काय आहे 4 1, म्हणजे या समीकरणाची उकल 4 1 आहे. आता हे बघा त्यांनी पुढचं उदाहरण तिसरं काय दिले, एक्स अधिक वाय बरोबर 0 आणि 2x वजा वाय बरोबर 9. आता दिलेल्या समीकरणाचे आपल्याला आलेख काढायचे आहेत, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आधी त्याच्या क्रमित जोड्या काढाव्या लागतील. मग त्या तुम्हाला माहितीच आहेत कशा काढायच्या. चला तर मग सुरू करूयात. एक्स अधिक वाय बरोबर 0, वाय बरोबर 4, म्हणून एक्स अधिक 4 बरोबर 0, म्हणून एक्स बरोबर 4, वाय बरोबर वजा 3, एक्स अधिक वजा 3 बरोबर 0, म्हणून एक्स बरोबर 3 आणि वाय बरोबर 2, म्हणून एक्स अधिक 2 बरोबर 0, म्हणून एक्स बरोबर वजा 2. ह्या झाल्या एका समीकरणाच्या क्रमित जोड्या. आता दुसरं समीकरण आहे 2x वजा वाय बरोबर 9, म्हणून वाय बरोबर 1, म्हणून 2x वजा 1 बरोबर 9, 2x बरोबर 9 अधिक 1, 2x बरोबर 10, एक्स बरोबर 5, म्हणून वाय बरोबर अधिक 3, 2x वजा 3 बरोबर 9, 2x बरोबर 9 अधिक 3 म्हणून 2x बरोबर 12, x बरोबर 6 आणि y बरोबर 5 म्हणून 2x वजा 5 बरोबर 9, 2x बरोबर 9 अधिक 5, 2x बरोबर 14, x बरोबर 17. आता याच्या क्रमिक जोड्या आपल्याला मिळालेल्या आहेत याप्रमाणे. तर यांच्या आधारे आता आपण आलेख पेपरवर त्या कशा मांडायच्या हे बघूयात. हा आलेख पेपर आहे. याच्यावरती नेहमीप्रमाणे एक्स अक्ष वाय अक्ष काढून घेतलेला आहे. प्रमाण लिहिलेलं आहे दोन्ही अक्षर 1 सेंटीमीटर बरोबर 1 एकक. आता आपल्याला काय करायचं आहे, बिंदू स्थापन करून घ्यायचे. म्हणून सुरुवातीला x अधिक y हे जे समीकरण त्यांनी आपल्याला दिलेलं आहे त्याचे बिंदू आपण स्थापन करून घेऊयात. मग x अधिक वायचा पहिला बिंदू काय येतोय, तर तो बिंदू आहे वजा 4 आणि अधिक 4. आता वजा 4 म्हणजे ह्या एक्स अक्षावरचा हा वजा 4 आणि अधिक 4 म्हणजे ह्या वाय अक्षावरचा हा अधिक 4 ह्याचा बिंदू इथे येतो, त्याचे हे झाले निर्देशक. आता दुसरा त्यांनी आपल्याला क्रमिक जोडी दिली आहे 3 वजा 3. मग 3 म्हणजे ह्या एक्स अक्षावरची 3 आणि वाय अक्षावरची ही वजा 3, म्हणजे हा बिंदू इथे येतो बघा, त्याची ही क्रमिक जोडी. तिसरी जी जोडी आहे ती आहे वजा 2 अधिक 2, म्हणजे ही वाय एक्स अक्षावरची वजा 2 आणि वाय अक्षावरची अधिक 2, हा बिंदू इथे येतोय, त्याची ही क्रमिक जोडी. आता ह्या एकरेषीय बिंदूमधून आपल्याला ही रेष काढून घ्यायची आणि कुठल्या समीकरणाचे हे क्रमिक जोड्या आहेत ते समीकरण इथे लिहायचे, एक्स अधिक वाय बरोबर 0. हे झालं एक समीकरण. आता हे जे दुसरं समीकरण आहे ते पण आपल्याला अशाच पद्धतीने लिहून घ्यायचं आहे, म्हणजे लिहून म्हणजे त्याचे बिंदू आपल्याला निर्देशित करायचे. तर 5 1 ही पहिली जोडी आहे क्रमिक जोडी. 5 म्हणजे ह्या एक्स अक्षावरचा हा 5 आणि वाय अक्षावरचा 1, हा बिंदू इथे येतो बघा. दुसरी आहे 6 3, म्हणजे एक्स अक्षावरती हा 6 आणि वाय अक्षावरती हा 3, म्हणून ही इथे येते बघा. आणि 7 5 म्हणजे एक्स अक्षावरती हा 7 आणि वाय अक्षावरती हा 5, ही इथे येते बघा. हा बिंदू आणि ही निर्देशक जोडी त्यांची. आता काय करायचं आहे आपल्याला, या 3 बिंदूतून जाणारी अशी एक रेषा काढायची की जी हा आणि त्या कुठल्या रेषेचं समीकरण आहे ते पण इथं लिहून घ्यायचं आहे. हे सगळं असं झाल्यानंतर ह्या 3 बिंदूतून जाणारी एक सरळ रेषा आपल्याला काढायची. ती रेषा अशी काढायची की ती ह्या रेषेला म्हणजे आधीच्या समीकरणाच्या रेषेला छेदेल आणि ती जिथे छेदते तिथे तो बिंदू आपल्याला स्थापित करायचा आहे आणि त्याचे निर्देशक काय आहेत ते बघायचे. तर त्याचे निर्देशक आहेत 3 वजा 3, म्हणजेच ह्या समीकरणाची उकल काय येते 3 वजा 3.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपला दुसरा आणि तिसरा प्रश्न सोडवून झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये चौथ्या आणि पाचव्या प्रश्नासहित. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.